नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, आज सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगाव येथे एकूण तीनशे शहात्तर इतकी आवक झाली असून येथे बावीसशे एक ते चोवीसशे अकरा असे एकतीस नग घेण्यात आले. दोन हजार एक ते बावीसशे असे ऐंशी नग घेण्यात आले. अठराशे ते दोन हजार असे अडुसष्ट नग घेण्यात आले. तर उन्हाळ कांद्याची इथे एकूण एकशे पंचवीस इतकी आवक झाली असून बावीसशे एक ते चोवीसशे बावन्न सदोतीस नग घेण्यात आले. दोन हजार एक ते बावीसशे पंचेचाळीस नग घेण्यात आले. अठराशे ते दोन हजार त्रेचाळीस नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोल्टीची एकूण दहा इतकी आवक झाली असून नऊशे सव्वीस ते पंधराशे तीन असा उन्हाळ गोल्टीचा बाजारभाव बघायला मिळाला. तर लाल गोल्टा सोळाशे ते सतराशे एक्क्याण्णव असे सतरा नग घेण्यात आले. लाल गोल्टी अकराशे ऐंशी ते पंधराशे असे सदोतीस नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये दोनशे एकवीस इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी हजार ते जास्तीत जास्त चोवीसशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते बावीसशे रुपयापासून तर साडे तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. तर उन्हाळ कांदा कमीत कमी एकोणावीसशे अकरा ते जास्तीत जास्त तेवीसशे पंधरा असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून तर बावीसशे पंचवीस रुपयापर्यंत उन्हाळ कांदा उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये एकूण सतरा हजार शंभर इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त सत्तावीसशे सत्तावन्न रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते अठराशे रुपयापासून तर दोन हजार पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेड्यामध्ये एकूण लाल कांद्याची एक हजार सहाशे पस्तीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चौदाशे तीस ते जास्तीत जास्त तेवीसशे छप्पन असा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून तर एकवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये एकूण लाल कांद्याची तीन हजार पाचशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त तेवीसशे अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे अठराशे रुपयापासून ते एकोणावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण नऊ हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त बावीसशे एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता अठराशे रुपयापासून तर साडे एकोणावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. लासलगावमध्ये एकूण लाल कांद्याची आठशे एकोणसाठ इतकी आवक झाली असून इथे कमीत कमी सातशे रुपयापासून तर जास्तीत जास्त चोवीसशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून तर बावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. तसेच उन्हाळ कांद्याची एकशे बेचाळीस इतकी आवक झाली असून इथे कमीत कमी नऊशे ऐंशी ते जास्तीत जास्त सव्वीसशे एक रुपयापर्यंत उन्हाळ कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बावीसशे रुपयापासून तर तेवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस. चला तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण तीनशे सत्त्याण्णव इतकी आवक झाली असून येथे चोवीसशे एक ते पंचवीसशे तीन असे पाच नग घेण्यात आले. बावीसशे एक ते चोवीसशे असे चोवीस नग घेण्यात आले. दोन हजार एक ते बावीसशे असे एक्क्याऐंशी नग घेण्यात आले. अठराशे ते दोन हजार असे सत्त्याण्णव नग घेण्यात आले. तर येथे उन्हाळ कांद्याची एकूण ब्याण्णव इतकी आवक झाली असून बावीसशे एक ते चोवीसशे असे चौतीस नग घेण्यात आले. दोन हजार एक ते बावीसशे असे एकतीस नग घेण्यात आले. अठराशे ते दोन हजार असे सत्तावीस नग घेण्यात आले. तर उन्हाळ गोलटी नऊशे एक्कावन्न ते पंधराशे एक असे बारा नग घेण्यात आले. लाल गोल्टा सोळाशे एक ते सतराशे एक्क्याऐंशी असे एकवीस नग घेण्यात आले. लाल गोल्टी अकराशे पंचवीस ते पंधराशे बत्तीस असे बावन्न नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये लाल कांद्याची एकूण सहा हजार सहाशे सत्तेचाळीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी अकराशे ते जास्तीत जास्त एकतीसशे एक रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकवीसशे रुपयापासून तर तेवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. तसेच निफाडमध्ये उन्हाळ कांद्याची एकूण तीनशे अडुसष्ट इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी एकोणावीसशे ते जास्तीत जास्त चोवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकवीसशे रुपयापासून तर बावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये एकूण एकोणावीस हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त सव्वीसशे एक्केचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकोणावीसशे रुपयापासून तर दोन हजार पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, साईखेडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. साईखेड्यामध्ये एकूण दोन हजार एकशे सत्तर इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पंधराशे ते जास्तीत जास्त बावीसशे एक रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे अठराशे रुपयापासून तर एकोणावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाड येथे एकूण लाल कांद्याची दोन हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त पंचवीसशे एकाहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकवीसशे रुपयापासून तर बावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण लाल कांद्याची सात हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त बावीसशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकोणावीसशे रुपयापासून तर दोन हजार पंच्याहत्तर रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. यानंतर शेतकरी मित्रांनो, लासलगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. लासलगावमध्ये एकूण लाल कांद्याची अकरा हजार एकशे एकोणतीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी नऊशे ते जास्तीत जास्त चोवीसशे शहात्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकवीसशे रुपयापासून तर बावीसशे सत्तर रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला.